सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक खूपच रंगात आली असून विक्रम पाचपुते यांनी मोठ्या प्रमाणावर मतदारांच्या गाठीभेटी तसेच संवाद साधण्यावर भर दिल्याचं दिसून येत आहे. अगदी याचप्रमाणे बुधवारी तालुक्यातील घारगाव या ठिकाणी प्रचारसभा घेतली. या सभेमध्ये बोलताना त्यांनी कुकडीच्या प्रश्नावर अनेक मुद्दे मांडले व यावेळी बोलताना त्यांनी म्हटलंय की आमदार बबनराव पाचपुते यांनी पाण्याचे योग्य नियोजन करण्यावर नेहमीच भर दिला आहे. सध्या कुकडीचे अस्तरीकरण होणे गरजेचे आहे व त्याकरिता पाठपुरावा करून 160 कोटी रुपयांचा निधी मिळवला आहे. येणाऱ्या कालावधीत मी देखील कुकडीच्या प्रश्नासाठी माझी आमदारकी पणाला लावेल अशी ग्वाही त्यांनी या निमित्ताने नागरिकांना दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील आदिवासी बहुल म्हणून ओळखला जाणारा अकोले विधानसभा मतदारसंघ एक महत्त्वाचा मतदारसंघ असून आतापर्यंत या मतदारसंघावर 40 वर्ष माजी मंत्री मधुकरराव पिचड वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यानंतर आता पिचड यांनी शरद पवार यांची साथ सोडली व भाजपामध्ये प्रवेश केला होता. 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत वैभव पिचड यांच्या विरोधात शरद पवार यांनी डॉक्टर किरण लहामटे यांना उमेदवारी दिली होती व तेव्हा वैभव पिचड यांचा पराभव करून डॉक्टर किरण लहामटे निवडून आले होते. परंतु आमदार किरण लहामटे यांनी राष्ट्रवादी फुटीच्या वेळी अजित पवारांची साथ धरली व आता अकोले मतदारसंघातून ते उमेदवारी करत आहेत व त्यांच्यासमोर अमित भांगरे यांचे आव्हान आहे. या ठिकाणी आता प्रचाराने मोठ्या प्रमाणावर वेग घेतला असून अमित भांगरे यांनी देखील गावभेटी आणि प्रचार फेऱ्यांवर जास्त भर दिल्याचं दिसून येतं. या निवडणूक प्रचारादरम्यान अमित भांगरे यांनी डॉक्टर किरण लहामटे यांच्यावर जोरदार निशाणा साधला असून त्यांनी अनेक बाबतीत स्वतः शपथ देखील घेतली आहे. शिर्डी शहरात आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री नामदार JP Nadda यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेत शिर्डी परिसरातील भाजप कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी उत्साहात गर्दी केली. नड्डा यांच्या आगमनानिमित्त शिर्डी विमानतळापासून सभास्थळापर्यंत काढलेल्या मोटारसायकल रॅलीने संपूर्ण शहराचा उत्साही माहोल निर्माण केला. जिल्ह्यात कधीही न झालेली एवढ्या मोठ्या प्रमाणातील मोटारसायकल रॅली या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरली.
रॅलीच्या मार्गावर 6 ते 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या. कार्यकर्त्यांनी फुलांची पुष्पवृष्टी करत आणि जयघोषाच्या गजरात स्वागत केलंय. ठिकठिकाणी उभारलेल्या स्वागत कमानींनी रॅलीचा मार्ग सुशोभित केला होता. महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 13 रोजी भगवान बाबा लॉन्स या ठिकाणी प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले की ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे 100% निवडून येतील, 100% निवडून येऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शपथ घेतील असा विश्वास मला आहे. तसेच यावेळी जनतेशी संवाद साधताना ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे म्हणाले की मी फक्त सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी विधानसभेच्या मैदानात आहे. तुम्ही फक्त एकदा मला विधान भवनात पाठवा, मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण, उपसरपंच संग्राम काकडे, बंडूभाऊ रासने, प्रकाश बापू भोसले, डॉक्टर प्रकाश घनवट, शंकर काटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची जे रणधुमाळी चालू आहे, त्या रणधुमाळीमध्ये सर्वात महत्त्वाचा ज्या मतदारसंघाकडे आपण पाहतो तो मतदारसंघ म्हणजे आमचा शेवगाव पाथर्डी. त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक भागामध्ये प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी मला येण्याचा योग आला आणि मला एक ह्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहून मला एक विश्वास आणि खात्री की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रताप ढाकणे हे सर्वाधिक मताने निवडून हा या ठिकाणी विश्वास आणि खात्री मला या ठिकाणी वाटते.
मला भाषण करता येत नाही, मी विधिमंडळात काय बोलणार अशी टीका विरोधक करीत आहेत. मी विरोधकांना निक्षण सांगते की मी खासदार निलेश लंके यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करणार असून मी लंके साहेबांची वाघीण आहे हे लक्षात ठेवा, असा इशारा महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांनी दिलाय. दरम्यान या सभेत जिल्हा परिषदेच्या कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती बाळासाहेब तांबे, पंचायत समितीचे माजी सदस्य विकास रोखले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके ढवळपुरी गटातील प्रचाराचा शुभारंभ भाळवणीचे ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिरात नारळ फोडून करण्यात आला. त्यावेळी लंके यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देत इशारा दिला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शहरात झालेल्या प्रचार फेरीला नागरिक व्यापाऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. राहुरी शहरात विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. निकालानंतर आमदार होताच शासनाच्या योजनांची अंमलबजावणी सुरू होईल. राहुरी कोणाच्या दहशतीखाली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. 23 तारखेला माझ्या विजयाने राहुरी खऱ्या अर्थाने दहशतमुक्त होईल असा विश्वास महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी व्यक्त केलाय. बुधवारी माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी राहुरी शहरात प्रचार फेरी काढून शक्ती प्रदर्शन केले. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. राहुल जगताप यांनी कुकडी कारखान्याला कुलूप लावले आहे, त्यामुळे शेतकरी सैरभैर झाल्यात. आमदार बबनराव पाचपुते यांनी फक्त बनवाबनवीची कामे केली आहेत. आता स्वाभिमानी मतदार नागवडे यांच्या मागे आहेत. ते दोघांनाही एकाच वेळी घराचा रस्ता दाखविण्याची संधी सोडणार नाही, असा आरोप नागवडे साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब बोस यांनी केलाय. श्रीगोंदा मतदारसंघातील विधानसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या प्रचारार्थ कोळगाव परिसरात भोस यांनी मतदारांशी संवाद साधला. श्रीरामपूर तालुक्यातील सीमेवर असलेल्या तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चितळी वाकडी फाटा रस्त्यावर तालुका पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलीस परिसरात पेट्रोलिंग करत असताना एका व्यक्तीस दुचाकीवरून दारूचे बॉक्स घेऊन जाताना रंगेहात पकडलाय. त्याच्याकडून एकूण दुचाकीसह 4 बॉक्समध्ये 48 बॉबी संत्रा देशी दारूच्या 192 बाटल्या पकडल्या. या कारवाईत एकूण 73,440 मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मदतीने विकासाची अनेक प्रश्न मार्गी लावले. रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे मतदारसंघातील युवकांना रोजगारासाठी बाहेर जावे लागत होते, परंतु भविष्यात ही परिस्थिती बदलणार आहे. मतदारसंघातील युवकांना MIDCच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होणार असून मतदारसंघातील बेरोजगारी कायमची हटविली जाणार आहे, असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला. फोडाफोडीमुळे लोकसभेत भाजपाला जनतेने नाकारले आहे, तीच जनता विधानसभेतही त्यांना नाकारेल आणि राज्यात सत्तांतर होईल. प्राजक्त तनपुरे यांना आमदार करण्याची जबाबदारी राहुरीकरांनी घ्यावी, त्यांना कॅबिनेटमध्ये स्थान देण्याची जबाबदारी माझी राहील, अशी ग्वाही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिली आहे. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ वांबोरी येथे बुधवारी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी किसनराव जवरे होते. एकनाथ ढवळे, दत्तात्रय कौंड आदींची वेगवेगळी भाषणे झाली. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.